नमस्कार, मी पंजाब डख महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यामध्ये पाऊस आता सत्र चालूच आहे. तर हे पाऊस कधीपर्यंत राहणार आहे? तर सांगायचं झालं तर पण पंचवीस आणि सव्वीस तारखे पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबरला राज्यातला थोडा पावसाचा जोर थोडा कमी होणार आहे, पण त्याच्यानंतर राज्यात परत एकदा मोठा पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज सर्वप्रथम शेतक शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. मग तो मोठा पाऊस कधी येणार आहे? तो तो काय होणार आहे, सत्तावीस तारखेपासून ते तीस तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार, काही अतिवृष्टी देखील होईल, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. मग तुम्हाला एक सांगू इच्छितो की तो पाऊस कुठं होणार आहे, तर सगळ्या सुरुवात काय होणार आहे, सुरुवात होणार आहे वर म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भातून काय होणार आहे, सव्वीस तारखेला सुरुवात होणार आहे. सव्वीस सत्तावीसला तो पाऊस काय होणार आहे, परत मराठवाड्याकडे येणार आहे. त्याच्यानंतर तो पाऊस तसा पुढं पुढं सरकत सत्तावीस अठ्ठावीसला काय होणार आहे, मा पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि लगे पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे. त्याच्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकत आणि ठिकठिकाणी काही काही ठिकाणी मुसळधार, कुठं अतिमुसळधार, मुंबई देखील अतिमुसळधार मुसळधार होईल, पुणे, सातारा, सांगली तिकडे देखील अतिमुसळधार पाऊस पडेल. त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडेल. त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यात देखील आहे, बीड जिल्ह्यात देखील आहे, परभणी जिल्ह्यात देखील आहे. त्याच्यानंतर जालना, नांदेड, संभाजीनगर, म्हणजे सांगायचं झालं तर जिल्ह्यामध्ये दोन चार ठिकाणी म्हणजे खूप ठिकाणी जोराचा पाऊस, कुठं अतिमुसळधार, कुठं रिमझिम असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर सत्तावीस ते तीस तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे. एक तारखेला परत राज्यात काय होईल, अशी चांगलं धुई येईल, म्हणजे ऊन पडेल आणि परत धुई येणार आहे. काही जण धुई म्हणतात, काही जण धुके म्हणतात, धुरळे येईल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. सांगायचं झालं तर स म्हणजे सव्वीस तारखेपासून, सव्वीस तारखेच्या रात्रीपासून म्हणजे सुरुवात इकडून म्हणजे पूर्व इकडून होणार आहे आणि त्याच्यानंतर सत्तावीसला तो पाऊस मराठवाड्याकडे येणार आहे आणि अठ्ठावीसला मग आणखीन बऱ्याच भागाकडे जाणार आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं, जशी शेतीची वेळ भेटेल तशी कामे करायची आणि सोयाबीन काढायला आला असेल तर तुम्हाला तीस तारखेच्या नंतर मग पाऊस उघडणार आहे. तीस तारखेच्या नंतर दोन चार दिवस पुन्हा परत काय होणार आहे, वाता म्हणजे हवामान कोरडं राहील तीस तारखेपासून, म्हणून ही एक अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात आता ना एक ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबरच्या दरम्यान एक जाळी धुई येईल आणि जाळी धुई आले की कंप्लीट तिथून बारा दिवसाला पाऊस निघून जातो, म्हणून हे एक सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सव्वीस तारखेपासून ते एकोणतीस तारखेपर्यंत ठिकठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे. पूर्व विदर्भामध्ये सहा, पश्चिम विदर्भामध्ये अकरा, म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये काही काही ठिकाणी मोठा पाऊस पडणार आहे. म्हणून पूर्व आणि पश्चिम विदर्भातल्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी स्वतःच्या पाळीव प्राण्याची काळजी घ्यायची, कारण की त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या आणि तालुक्यातल्या आणि गावातल्या शेतकऱ्यांनी म्हणजे सत्तावीस तारखेपासून ते एकोणतीस तारखेपर्यंत जोराचा कुठं रिमझिम, कुठं मोठा, कुठं अतिमुसळधार पडणार आहे. म्हणून मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात देखील जरा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी सत्तावीस पासून तीस तारखेपर्यंत आपण आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घ्या, कारण की विजाचं प्रमाण जास्त आहे काही ठिकाणी. आपली जनावरे नदीच्या काठी बांधू नका, कारण की एखाद्या वेळेस पाऊस जास्त असल्यामुळं पूर येण्याची शक्यता आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी देखील काय करायचं, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, इगतपुरी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही देखील काय करायचं, म्हणजे तुमच्याकडं अठ्ठावीस, एकोणतीस, तीसच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून तुम्ही देखील आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्यायची, कारण की याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त राहणार आहे, वारं देखील असं, म्हणून तुम्ही तुमच्या का काळजी घ्यावे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. मुंबईकरांना देखील सांगू इच्छितो, मुंबईकरांना अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान मुंबईकडे देखील काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे, म्हणून सखोल भागामध्ये पाणी देखील साचलं, टी व्हीला बातम्या देखील येतात मुंबईला पाणी साचलं, म्हणून मुंबईकरांनी देखील ही दक्षता म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला, लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.